मी नसीर शेख, मी DYFI ह्या युवा संघटनेचा जिल्हा सचिव आणि राज्य सहसचिव आहे. मागील काही दिवसापासून कोल्हेवाडी या ठिकाणी गाव नसल्याचं इथल्या एका विद्यार्थ्यांनी माझ्या संपर्कात येऊन सांगितलं आणि तेव्हा मी जेव्हा विचारपूस केली तेव्हा धक्काच बसला की आपण देशाचं स्वातंत्र्य मिळवून 77 वर्ष झालेत, अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरा केला आणि आपल्या देशामध्ये असं एक गाव आहे ज्याचं नाव कोल्हेवाडी आहे, त्या गावाला रस्ताच नाही. म्हणजे हे गाव हे आपल्या देशाचा भाग आहे की नाही हा एक प्रश्न इथल्या गावकऱ्यांना आणि आम्हाला पडतो. जर देश स्वातंत्र्य असेल तर इथल्या लोकांना स्वातंत्र्य का मिळालं नाही? इथल्या लोकांना पायाभूत सुविधेपासून 77 वर्षानंतरही स्वातंत्र्याच्या का वंचित राहावं लागतंय हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी पडतो. आपण जर पाहिलं आता इथे गुडघा गुडघाभर चिखलात म्हणजे इथून येणं जाणं करावं लागतं. विद्यार्थी माझ्या आसपास बसलेले आहेत, म्हाताऱ्या लोकांना तर इथून प्रवास करणं शक्य नाही. मी गावकऱ्याकडनं असं ऐकलं की आतापर्यंत 3 लोक इथं दगावलेली आहेत या रस्त्यापायी, त्यांना नेता आलं नाही. बाजेवरती 4 लोकाला खांद्यावरती जसं माणूस मेलंय त्या पद्धतीने न्यावं लागत आहे. या एवढी भयंकर परिस्थिती आपल्या देशामध्ये उद्भवणं, एखाद्या गावाला रस्ता नसणं 50 वर्षापेक्षा जास्त असूनही इथल्या प्रशासनाला वारंवार आम्ही मागच्या महिना दीड महिन्यापासून सातत्यानं मागं लागलोय. सरपंच आम्हाला 2 दिवसात एस्टिमेट होते, वर्कआउट होते, हे होते म्हणून महिना दीड महिन्यापासून आम्हाला चाल ढकल करत आहेत. यांना गांभीर्य का नाही? आम्ही म्हटलं पक्का रस्ता होईल तेव्हा होईल, पण आता तुम्ही किमान मुरमाचा रस्ता करून दिला पाहिजे. पण ते 2 दिवस 2 दिवस म्हणून त्यांनी ढकललंय, चाल ढकल करत आलेले आहेत. हा रस्ता खरं पाहता मातोश्रीमध्ये 2019लाच मंजूर झालेला आहे आणि त्या रस्त्यावरती रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत 2 लाख 1 लाख असे करत करत कित्येक बिलं उचलल्या गेलेत. 24 लाखाचं मला असं मी म्हणजे मला कन्फर्म नाही, पण 24 लाखाचा रस्ता मंजूर झालेला असून त्यातले काही बिलं उचलूनही खाल्लेत. पण इथं मुरुम सोडा बघा, पायात म्हणजे गुडघाभर चिखलात पाय रुततायत. अशी अवस्था या गावाच्या लोकांच्या याला वाट्याला आलेली असताना प्रशासनाने गांभीर्यानं न घेणं, गंभीर न होणं हे खूप दुःखद गोष्ट आहे आणि खूपच लज्जास्पद अशी गोष्ट आहे असं मला वाटतं. तर आम्ही हात जोडून प्रशासन असेल किंवा शासन असेल, आमदार साहेबांकडे गेल्यानंतर आमदार साहेब निवडणुकीच्या मूडमध्ये आहेत. आमदार साहेब म्हणतात आत्ता काही बोलू नका, निवडणूक झाल्यानंतर बोला. म्हणजे लोकांनी इथल्या पावसाळ्यामध्ये आणखी 2-4 जीव जाऊ द्यायचे काय? तुमच्यासाठी निवडणूक महत्त्वाची आहे की काय? इथल्या लोकांचं जीवन जीवनमान त्याचं आयुष्य महत्त्वाचं नाही की काय? मला आमदार साहेबांना प्रश्न विचारायचा आहे. आमदार साहेबांना कार्यसम्राट म्हटलं जातं, पण जर आपण मतदारसंघातले जर रस्ते पाहिले तर कुठलाच रस्ता नीट नाही. मी त्यांच्या ऑफिसच्या समोर, पुण्यातल्या ऑफिसच्या समोरच्या रस्त्यासाठी आम्ही 1.5-2 वर्ष संघर्ष करून तो रस्ता करून घेतला, पण साहेबांना तो दिसला नाही. कानडखेडच्या रस्त्यासाठी, आहेरवाडीच्या रस्त्यासाठी, नको नको तिथल्या रस्त्यासाठी आम्ही हे करतोय, निवेदनं देतोय, आंदोलनं करतोय, पण आमदार साहेबाला दिसत नाही आणि प्रशासनाला दिसत नाही. आम्ही ह्या माध्यमातून त्याचा निषेध सुद्धा करतो सर्वांचा, सर्व प्रशासनाचा आणि शासनाचा, आणि हे रस्ता लवकरात लवकर करून देण्याची विनंती करतोय. नाहीतर आम्ही मंत्रालयावरती जाऊन भीक मागो असं आंदोलन करून रस्ता बांधून घेणार.
गावातले लोक कसे ये जा करतात, हे 2 किलोमीटरचं अंतर असेल किंवा पूर्ण आम्हाला 10 किलोमीटर आहे इथून, इथला माल नेण्यासाठी शेतकऱ्याची काय अवस्था होत असेल हे पाहण्यासाठी आजपर्यंत कोणीही आलेलं नाही. सगळे ग्रामस्थ हे अत्यंत संतप्त आहेत या बाबतीत. दरवर्षी दरवर्षी पावसाळा आला की हे आमची हीच अवस्था होत असते. बघा शेतकरी असे त्यांना गुडघे इतक्या चिखलातून प्रवास करावा लागत आहे. अत्यंत वाईट अवस्था आहे रस्त्याची. त्यासाठी आम्ही प्रशासनाला ही विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, कळकळीची विनंती आहे सर्वांची की लवकरात लवकर हा रस्ता तयार करण्यात यावा, चांगला रस्ता. आमच्या गावाकडे कोणी येत नाही किंवा रस्त्याकडे कोणी दुर्लक्ष, सर्वांचं दुर्लक्ष आहे सर आतापर्यंत.
सरपंच तुमच्या गावामध्ये
खेडमध्ये एक गाव आहे आमचं कोल्हेवाडी. तर आम्हाला देश स्वातंत्र्य झाला, हे लीडर लोक येतात, नेते लोक येतात, मतदान घेऊन जातात. यायला कोणाची जनतेची कसलीही काळजी नाही. यायला फक्त ते मतदान घ्यायचं, वोटिंग घ्यायचं, निघून जायचं. जनता मेली का वाचली याचं कोणालाही भान नाही. आज रस्ता मंजूर होऊन कमीत कमी 8-10 वर्ष झाली, याचा फंडसुद्धा पडू नये, याच्याकडे कोणीच बघत नाही.